एक चाळीस वर्षीय महिला होती आणि ती काही कामानिमित्त एका ठिकाणी गेली होती. पण मात्र त्या ठिकाणी गेल्या असताना तिला त्या ठिकाणी बराच उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर तिला गावाकडं जायचं होतं. पण मात्र गावाकडं जाण्यासाठी तिला काही बस मिळत नव्हतं, दुसरं एखादं वाहन मिळत नव्हतं, म्हणून ती रोडच्या कडेला थांबली. मग रोडच्या कडेला थांबल्यानंतर बऱ्याच गाड्या जात होत्या, येत होत्या, पण मात्र तिला कोणीसुद्धा सोडत नव्हतं आणि एकीकडं उशीरसुद्धा होत होता. मग उशीर होत असल्यामुळं त्या महिलेनं एका कारला हात दाखवला आणि ती कार थांबवली. आता ती कार थांबवल्यानंतर त्या गाडीमध्ये बसली, पण मात्र त्या गाडीमध्ये अगोदरच मागच्या सीटवर दोघं जणं आणि पुढच्या सीटवर दोघं जणं, म्हणजे पुढच्या सीटवर एक आणि गाडी चालवायला एक, असे चार जण होते. आणि या महिलेनं ते पाहिले आणि त्या गाडीमध्ये बसली. आता त्या गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी काही अंतरावर गेली आणि ज्या ठिकाणी त्या महिलेला उतरायचं होतं ते ठिकाणी येऊन गेलं तरी या महिलेला त्या गाडीच्या खाली उतरूच दिलं नाही. गाडी दुसऱ्याच ठिकाणा नेली आणि त्या महिलेबरोबर पाठीमागच्या दोघा जणांनी जबरदस्ती केली आणि ते जे पुढचे दोघं जण होते यांनी बी त्याच पद्धतीनं केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधील उदयपूरमधील प्रतापनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची. आता तुम्हाला वाटेल काय दुसऱ्या राज्यातली गोष्ट आहे, असे तसे, पण मात्र या गोष्टीमधून या घटनेमधून बरंच काही शिकण्यासारखं आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक चाळीस वर्षीय महिला होती आणि ती कामानिमित्त या ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेली होती. त्या गावापासून तिचं गाव काही अंतरावर होतं आणि ती कामानिमित्त या ठिकाणी आल्यानंतर बराच वेळ त्या ठिकाणी लागल्यानंतर जेव्हा तिला वापस जायची वेळ झालेली होती तेव्हा मात्र रात्र झालेली होती. रात्रीचे नऊ वाजलेले होते. मग रात्रीचे नऊ वाजल्यानंतर तिला आता उशीर होत होता, घरी जायला गाडी लागत नव्हती. तिनं वाट पाहिली पण तिला गाडी लागत नसल्यामुळं तिनं एका कारला हात दाखवला आणि ती कार तिच्याजवळ येऊन थांबली. म्हणजे त्या अगोदरसुद्धा तिनं काही गाड्याला हात दाखवले होते, पण मात्र त्या महिलेसाठी कोणीही गाडी थांबवलेली नव्हती. मग ह्या गाडीवाल्यानं तिच्यासाठी गाडी थांबवली, त्या गाडीत ती महिला बसली. कुठं जायचं आहे, काय जायचं म्हणून अशी विचारपूस सुरू झाली. त्या महिलेला वाटलं बरं झालं गाडी भेटली, पण मात्र जेव्हा ती महिला गाडीमध्ये बसली, गाडीच्या काचा वरी केल्या आणि त्या महिलेला ज्या ठिकाणी सोडायचं आहे त्या ठिकाणी न सोडता गाडी सरळ थेट पुढं गेली. आणि जेव्हा त्या महिलेनं उतरण्याची मागणी केली तेव्हा मात्र त्या पाठीमागं बसलेल्या दोघा जणांनी त्या महिलेवर गाडीमध्येच जबरदस्ती करायला सुरुवात केली आणि गाडी चालवायला एक जण, समोरच्या सीटवर एक जण, असे चार जण त्या गाडीमध्ये बसलेले होते.
उर्वरित दोघं जण त्या महिलेला धमकावत होते आणि दोघं जण त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करत होते. बघता बघता गाडी काही अंतरावर निघून गेली आणि एका सुमसान परिसरामध्ये त्या महिलेला खाली उतरवलं. पुन्हा चौघा जणांनी त्या महिलेला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर एका सुमसान परिसरामध्ये असणारं एक कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या जवळ त्या महिलेला त्यांनी तिथं सोडून दिलं आणि त्या ठिकाणाहून फरार झाले, पसार झाले. आता फरार झाल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. पण मात्र जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिला त्या कॉलेजचं गेट दिसलं. मग ती त्या कॉलेजच्या गेटजवळ गेली आणि गेटजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षकसुद्धा तैनात होता त्या कॉलेजचं सुरक्षा करण्यासाठी. मग त्या सुरक्षा रक्षकाजवळ गेली, त्या सुरक्षा रक्षकाने त्या महिलेला पाणी पाजलं, घडलेलं प्रकरण विचारलं. महिलेनं घडलेलं संपूर्ण प्रकरण त्या सुरक्षा रक्षकाला सांगितलं आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला मिळाली. आता पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं, पुढील उपचारासाठी तपासणीसाठी दवाखान्यामध्ये पाठवलं आणि त्या महिलेच्या तक्रारीवरून ते जे आरोपी होते त्यांच्या विरोधात गुन्हासुद्धा दाखल केला आणि पोलीस आता त्या परिसरामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्याच्या आधारावर ते जे कोणी आरोपी आहेत त्यांचा शोध घेणार आहेत आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करणार आहेत असं देखील सांगण्यात आलं आहे. पण मात्र कशा पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलं हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीमधून लक्षात आलेलं असेल. आता ती महिला त्या गाडीमध्ये कशाला बसली असं सुद्धा काही जण म्हणतात. जर त्या महिलेचे ते ओळखीचे नव्हते, काही नव्हते, तर अनोळखी व्यक्तीच्या गाडीत बसणं योग्य आहे का? आणि अनोळखी व्यक्तीच्या गाडीत बसल्यामुळं तिच्यासोबत त्या पद्धतीनं त्यांनी केलं आहे असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र एखाद्याला घरी सोडतो, जवळ नेऊन सोडतो, काही टेन्शन घेऊ नका असं म्हणून सुद्धा कित्येक घटना घडतात. पण मात्र एका महिलेसोबत अशा पद्धतीनं घडल्यामुळं आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे. अनोळखी व्यक्तीला लिफ्ट मागितले नाही पाहिजे, कोणाच्या गाडीवर बसलं नाही पाहिजे किंवा आपल्या गाडीवर कोणाला घेतलं नाही पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.